दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
जामीन अर्जावरती सुनवाई पूर्ण झालेली आहे. दोन्ही बाजूचा युक्तिवाद कोर्टाने ऐकलेला आहे आणि आता 30 तारखेला पुढची तारीख ठेवलेली आहे. जे काय कोर्टामध्ये आम्ही मुद्दे मांडलेले आहेत त्याच्याविषयी काही मी जास्त भाष्य करणार नाही, कारण ते न्यायप्रविष्ट आहे. त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं भाष्य कायद्याच्या दृष्टीने आणि म्हणजे मर्यादेच्या दृष्टीने दोन्ही योग्य राहणार नाही. न्यायव्यवस्थेवर आमचा विश्वास आहे आणि पुढच्या तारखेला काय होतंय बघूया.
वाल्मिक कराड याने त्याला जामीन का मिळाला पाहिजे याविषयी युक्तिवाद केला, त्याला आम्ही विरोध केला आणि का जामीन त्याला देऊ नये याची कारणं न्यायालयात स्पष्ट केली. त्याचप्रमाणे दुसरा आरोपी विष्णू चाटे यानेही मला या खटल्यातून मुक्त करावे, कारण माझ्याजवळ माझ्या विरोधात कुठलाही पुरावा नाही अशा तऱ्हेचा त्यांचा युक्तिवाद होता. त्यावर आम्ही न्यायालयाचं अनेक पुराव्यांकडे लक्ष वेधलं आणि त्याच्या विरुद्ध काय पुरावा आहे याची सविस्तर माहिती न्यायालयाला आम्ही दिली. अनेक मुद्द्यांवरती वाल्मिक कराडला जामीन का मिळावा याबद्दल त्यांनी युक्तिवाद केला होता. त्याला आम्ही सविस्तर युक्तिवाद न्यायालयात केलेला आहे. त्यांच्या अनेक शंकांना आम्ही उत्तर सरकारतर्फे दिलेलं आहे. त्याबद्दलचा निकाल न्यायालयाने 30 ऑगस्ट रोजी ठेवलेला आहे. विष्णू चाटे याच्याविरुद्ध खंडणीचा हा जो आरोप होता हा केस पोलिसांनी यापूर्वीच CIDने ताब्यात घेण्याच्या अगोदरच दाखल झालेला होता. त्यामुळे विष्णू चाटेच्या विरुद्ध कुठला गुन्हा नाही या म्हणण्याला काही अर्थ नाही. त्याचप्रमाणे मकोकाच्या तरतुदी या गुन्ह्याला लागत असतात, आरोपीला लागत नसतात. म्हणून विष्णू चाटे याचं जे गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे खंडणीच्या बद्दल त्याने कशा रीतीने वाल्मिकला सहकार्य केलं, वाल्मिकचा कसा उजवा हात होता याकडे न्यायालयाचं आम्ही लक्ष.